जय काडसिद्ध. आज तुम्ही सगळे पूज्य शोभाताईचा वाढदिवस साजरा करण्यासाठी जमा झालेत, एकत्र झाले. खूप मजा आहे, खूप मजा आहे. मी काही गोष्टी पटकन सांगू इच्छितो. काय झालं, चौदा फेब्रुवारी नव्याण्णव आणि त्यावेळेला आपला महाशिवरात्र सप्ताह आहे आणि त्यावेळी शोभाताई काय म्हणाल्या, जिस देश में जिस भेष में जिस हाल में रहो, हरि ओम कहो हरि ओम कहो हरि ओम ओम कहो। जिस तन में जिस मन में जिस बन में रहो, हरि ओम कहो हरि ओम कहो। जिस मान में सन्मान में अपमान में रहो, हरि ओम कहो हरि ओम कहो हरि ओम ओम कहो। जिस युग में जिस भोग में जिस रोग में रहो, हरि ओम कहो हरि ओम कहो हरि ओम ओम कहो। सोहम सोहम कहो. असं म्हटल्यानंतर त्याच्यावर बाप्पा काय म्हणाले बघा. बाप्पा म्हणाले, ज्याच्यासाठी जन्म घेतला तो मी आत्मा आहे ऐसा कहो. लक्षात घ्या. आणि त्यानंतर लगेच होता अठरा तीन नव्याण्णवला गुढीपाडवा होता. त्यावर महाराज काय म्हणाले, मुले चांगली बोलली हम्म आणि शोभाने शिखर गाठलं, शिखर गाठलं, तिला बक्षीस दिलंय काय, नवीन साडी. लक्षात घ्या. पुढे काय म्हणाले बघा, तीन जुलै नव्याण्णवची गोष्ट आहे. आणि तेव्हा महाराज काय म्हणाले, इथे एकटी राहणार आहे, इथे एकटी राहणार आहे, हां, कुणाला घाबरू नको आणि एकाला विसरू नको. ए शोभा, तू एकटी इथे गोरेगाव मठात राहणार आहेस आणि कुणालाही घाबरायचं नाही. हां, पुन्हा सोळा आठ नव्याण्णवला काय झालं, शोभाताईने ठरवलं काय प्रवचनासाठी बाहेर जायचं. त्या महाराज काय म्हणतात, जगाचा उद्धार करण्यासाठी आणि स्वतःचा उद्धार होण्यासाठी प्रवासाला जाणार आहे. लक्षात घ्या, महाराज किती प्रेमाने बोलायचे बघा. पुन्हा काय म्हणतात बघा, अरे ही संतीन इथेच राहणार या मठात, जायच्या वेळेला जाऊ द्या आणि यायच्या वेळेला येऊ द्या, तिला कुणीही त्रास देऊ नका. हां, पुन्हा बघा, तेवीस अकरा नव्याण्णवची गोष्ट आहे. महाराज काय म्हणतात बघा, चांगली मुले व्हावी म्हणून मी इच्छा केली आणि त्यामुळे मला ही मुले झाली. हम्म, पुढे काय म्हणतात बघा, आता एकोणीस तीन दोन हजार बरोबर शोभाताईचा वाढदिवसच आहे. आणि ह्या वेळेला होळी पौर्णिमा उत्सव ठेवला होता कुठे, मोहरी मठावर, मोहरी मठावर. आणि त्यावेळेला महाराज काय म्हणतायत बघा, आता ही शोभा गावोगावी प्रचाराला जाणार आहे, प्रचार करण्यासाठी जाणार आहे आणि तिला तिचा वाढदिवस आहे.
आणि हिच्यामुळे आम्ही खात्रीने प्रसिद्ध होऊ असा आमचा विश्वास आहे. म्हणून आम्ही सांगतो. बघा महाराजांचा काय विश्वास होता, कळलं ना? शोभाताईमुळे, हिच्यामुळे आम्ही प्रसिद्ध होऊ, लक्षात घ्या. आणि पुन्हा काय म्हणतायत बघा, तीन सहा दोन हजारची गोष्ट आहे. हिला आई केलंय, आई केलंय, शोभाताईच्या बाबतीत म्हणतायत हिला आई केलंय आणि आईला विसरत नाही. बघा पुढे काय म्हणतात, एकोणतीस नऊ दोन हजारची गोष्ट आहे. हम्म त्याला बाप्पा काय म्हणतात, बाई काय म्हणतात बघा, बाई शोभाताईला म्हणतायत, बाई मी जरी आजारी पडलो तरी इथं आल्यानंतर पुन्हा ताजा तवाना होतो. इथं म्हणजे व्यासपीठावर संत संघात. तशीच तू जरी आजारी झालीस तरी त्या ह्या व्यासपीठावर यायचं, म्हणजे तुला बरं वाटेल. बघा म्हणजे महाराज शोभाताईची किती काळजी करत होते, किती काळजी करत होते. आणि शोभाताईंनी काय केलं बघा, म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर पासून ती महाराजांबरोबर राहिलेली आहे, महाराजांची सगळ्या प्रकारे सेवा केलेली आहे. खरं म्हणजे मा काय माहिती आहे म्हणजे, आणि गोरेगावचा जो मठ निर्माण केला बघा तिथून, म्हणजे जेव्हा तिथे संघर्ष निर्माण झाला सिद्धगिरी मठावर, त्यावेळी महाराज तिथून निघाले आणि शोभाताईला सोबत घेऊन निघाले, कळलं की नाही. आणि मुंबईत गोरेगावला येऊन जो मठ निर्माण केला आणि शोभाताईसाठी निर्माण केला होता बघा, आणि महाराज शोभाताईबरोबर राहिले आणि तिथून पुन्हा ते सिद्धगिरी मठावर गेले नाहीत, लक्षात घ्या. खरं म्हणजे जे विश्वस्त होते त्यांनी महाराजांची सगळी प्रवचनं ऐकलेली आहेत, पण त्यांच्या ह्या आई डोक्यात कधी शिरलं नाही, कारण तेवढी अक्कलच नव्हती ना त्यांना. ते केरभारी केरभारी काय म्हणायचे, कारभारीला महाराज म्हणायचे केरभारी. असू द्या असू द्या. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग काय, आज शोभाताई तिच्या तिच्या शानमध्ये मस्त आहे, डौलात आहे आणि तुम्ही सगळी मुलं आहात शोभाताई बरोबर आहात, म्हणजे काय प्रश्न नाही. नाही का, जीवनामध्ये अनेक संघर्ष निर्माण व्हायचीच, पण जीवनाला आपण कसं सामोरे जातो, ज्ञानदृष्टीने कसं सामोरे जातो हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि महाराजांच्या कृपा आशीर्वादाने शोभाताईंनी ते सिद्ध करून दाखवले, लक्षात घ्या. आणि आज महाराजांचं कार्य अतिशय उत्तम प्रकारे करतंय. वर्षभर ठीक आहे, वर्षभर हॉल बुक करतंय, तुम्ही सगळे आहातच सोबतीला, कळलं ना. आणि तिचं हे कार्य चाललेलं आहे. तर आज तिच्या ह्या वाढदिवसाच्या प्रसंगी मी अंतःकरणापासून महाराजांना प्रार्थना करतो की शोभाताईला अशा पद्धतीने सगळ्या प्रकारचं सहाय्य करा. आणि आज आजच्या ह्या मंग मह महान मंगल प्रसंगी मी स्वतः पूज्य शोभाताईला खूप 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 शुभाशय आणि शुभाशीर्वाद आणि आमच्या सगळ्या परिवाराकडून शोभाताईला खूप खूप शुभेच्छा, शुभाशीर्वाद.
आणि हे असंच कार्य चालू राहू दे महाराजांचं. जे जे सहाय्य आमच्याकडून शक्य असेल ते सगळंच आम्ही करणार आहोत, कळलं ना. पण लक्षात घ्या, प्रेम लाभे प्रेम आला त्याग त्याची कसोटी. जेव्हा आपण त्याग करतो ना, त्याग, तेव्हाच आपल्याला प्रेम लाभतं, कळलं ना. आणि असं प्रेम सद सद्गुरू माऊलीचं प्रेम आपल्याला लाभलेलं आहे, कळलं की नाही. तेव्हा आपण बाप्पांना पुनश्च ह्या महान मंगल प्रसंगी बाप्पांनी तर खूप आशीर्वाद दिले शोभाताईला आणि ते आशीर्वाद फलद्रूप होतीलच आणि तिचं कार्य अशाच पद्धतीने उत्तम चालू राहील हीच मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आजच्या महान मंगल प्रसंगी मी स्वतः तिथे उपस्थित असायला पाहिजे होतं, पण ते शक्य झाले नाही, म्हणून मी इथूनच पुनश्च खूप खूप शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद. आणि बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने शोभाताईचं हे कार्य असंच वृद्धिंगत होऊ दे. आणि बाप्पांनी काय सांगितलं की शोभाताईमुळे, अरे शोभा आहे म्हणून या मठाला शोभा आहे म्हणायचे ना, काय म्हणायचे? शोभा, शोभा कधी असते, शोभा कधी येते? जेव्हा शोभा असते तेव्हा त्या मठाला शोभा येते. आज त्या मठाची काय अवस्था झालेली आहे बघा. असू द्या, असू द्या, सगळा काळाचा महिमा आहे. तर पुनश्च बाप्पांचा जय जयकार. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री Kadsiddheshwar Maharaj की जय. आणि शोभाताईला वाढदिवसाच्या खूप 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 अनंत शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद. जय काडसिद्ध, जय.